टिप नंबर एक, बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर रोज रात्री त्रिफळा चूर्ण गरम पाण्यातून घ्यावे किंवा एरंडेल तेल प्यावे किंवा पपई खावी. यामुळे दुसऱ्या दिवशी पोट साफ होण्यास मदत होते. टिप नंबर दोन, चेहऱ्यावर वारंवार पिंपल्स येत असतील तर आहारातील तेलकट, मसालेदार, तिखट पदार्थ खाणे टाळावे. यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येणे कमी होईल. टिप नंबर तीन, प्रत्येक महिलांनी गरोदरपणात सकस आहार घ्यावा. यामुळे बाळाची शारीरिक आणि मानसिक वाढ चांगली होते, तसेच बाळाला पूर्ण पोषण मिळते, बाळ हेल्दी जन्माला येते. टिप नंबर चार, महिलांनी थोडेसे सोशियल देखील राहावे, म्हणजेच फक्त घरकाम करण्यापुरतेच मर्यादित न राहता जॉब करणे किंवा घर सांभाळून ऑनलाईन काहीतरी काम करावे. यामुळे तुम्ही नेहमी गुंतून राहाल आणि मानसिक ताणतणावापासून देखील दूर राहाल. टिप नंबर पाच, तसेच मानसिक आरोग्य देखील जपावे. काही मनात गोष्टी असतील किंवा टेन्शन असेल तर इतरांसोबत शेअर करावे. यामुळे मनावरचा ताण कमी होतो आणि आपण नेहमी आनंदी राहू शकतो. कारण आपण आनंदी राहणे हे केवळ आपल्याच हातात असते, इतर कोणीही आपल्याला आनंदी ठेवू शकत नाही, हे नेहमी लक्षात ठेवावे. टिप नंबर सहा, आपल्या त्वचेवर कमीत कमी केमिकलयुक्त उत्पादनांचा वापर करावा. त्याऐवजी नैसर्गिक त्वचा उजळणारे पदार्थ वापरावे. गरज असेल तेवढ्यापुरताच केमिकलचा वापर करा. अति केमिकलच्या वापरामुळे स्किन कॅन्सर देखील होऊ शकतो. टिप नंबर सात, मोड आलेले कडधान्य जास्त दिवस ठेवण्यासाठी त्यात लिंबू पिळून ठेवावा. टिप नंबर आठ, मधल्या वेळेच्या भुकेसाठी भाजलेले चणे खावेत. यामध्ये लो फॅट असते, यामुळे वजन नियंत्रणात राहते, तसेच त्यात फायबर चांगल्या प्रमाणात असल्यामुळे दीर्घकाळ पोट भरलेले राहते. टिप नंबर नऊ, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ओमेगा फॅटी ॲसिड असलेले पदार्थ खावे. त्यात अक्रोड, सोयाबीन, जवस, अंडी, पत्ताकोबी हे पदार्थ खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. टिप नंबर दहा, केस गळती कमी करण्यासाठी कांद्याचा रस केसांना लावा. यामुळे केस गळती कमी होऊन केसांची चांगली वाढ होते. टिप नंबर अकरा, केसांना ब्राऊन कलर करायचा असेल तर लोखंडी कढईमध्ये मेहंदी पावडर घेऊन त्यात दोन चमचे कॉफी पावडर आणि एक चमचा खोबरेल तेल टाकून मिक्स करा आणि रात्रभर तसेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी केसांना लावून दोन तासांनी केस धुवा. यामुळे केसांना छान नॅचरल ब्राऊन कलर येतो. टिप नंबर बारा, पोट साफ होत नसेल तर रोज ग्लासभर ताक प्यावे. त्यामुळे पोट चांगले साफ होते. टिप नंबर तेरा, रात्री उरलेल्या चपात्या फेकून देण्याऐवजी सकाळी तूप लावून खावे. यामुळे अनेक आजारांवर कंट्रोल करता येतो. टिप नंबर चौदा, रोज लिंबू पाणी पिल्याने वाढलेले पोट कमी होण्यास मदत होते, परंतु खूप थंड पाण्यात लिंबू पाणी बनवून पिऊ नये. टिप नंबर पंधरा, पोटात जळजळची समस्या असेल तर रोज एक ग्लास ताकात एक चमचा खडीसाखर टाकून प्यावे. यामुळे जळजळ कमी होते. टिप नंबर सोळा, रोज सकाळी जरी एक सफरचंद खाल्ले तरी देखील शरीराला भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन मिळते. टिप नंबर सतरा, ड्रायफ्रूट्स उन्हाळ्यामध्ये खाऊ नये, कारण ड्रायफ्रूट्स उष्ण असतात आणि पचायला देखील जड असतात.
त्याऐवजी ड्रायफ्रूटचे सेवन पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये करणे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते. टिप नंबर अठरा, रोज दुपारच्या जेवणानंतर ताक पिणे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते. टिप नंबर एकोणावीस, तसेच रात्री जेवणानंतर दोन तासांनी ग्लासभर कोमट दूध चमचाभर तूप टाकून पिऊन झोपावे. यामुळे स्मरणशक्ती वाढते. टिप नंबर वीस, वजन वाढवायचे असेल तर दुपारी एक तास झोपावे. यामुळे देखील वजन वाढण्यास मदत होते. टिप नंबर एकवीस, रोज लिंबू पाणी आणि आल्याचा रस पिल्याने वाढणारे पोट कमी होण्यास मदत होते. टिप नंबर बावीस, जेवणानंतर जर तुम्ही भरभर पाणी पित असाल त्यामुळे देखील अन्न पचन बिघडते आणि पोट सुटते. टिप नंबर तेवीस, महिलांमध्ये डिलिव्हरीनंतर वजन खूप वाढते किंवा पोट दिसते, अशा वेळेस रोज नियमितपणे बारा सूर्यनमस्कार करावेत. त्यामुळे पोट कमी होते तसेच वजन कमी होण्यास मदत होते. टिप नंबर चोवीस, थोड्याशा कोरफडीचा गर मध्ये हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आणि डाग नाहीसे होतात. टिप नंबर पंचवीस, नेहमी केस निरोगी ठेवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी आठवड्यातून दोन वेळेस खोबरेल तेलाने मसाज करावा. टिप नंबर सव्वीस, जास्त वेळ उपाशी राहू नये. यामुळे चक्कर येणे, बी पी लो होणे, डोकेदुखी अशा समस्या होऊ शकतात. टिप नंबर पंचवीस, नेहमी कच्चं अन्न खाणे टाळावे. यामुळे शरीरात वात वाढतो आणि शरीर हळकुडे होते. टिप नंबर अठ्ठावीस, वारंवार जुलाब होत असतील तर अशा वेळेस कुठलेही जेवण न करता निंबू पाणी पित राहावे. यामुळे जुलाब लगेच थांबतात. टिप नंबर एकोणतीस, लहान मुलांना बाहेरचे पॅकेट फूड खायला देण्याऐवजी फळांचा ज्यूस, खिचडी, भात, तांदळाची पेज, नाचणीचे सत्व असे घरी बनवलेले पौष्टिक पदार्थ खायला द्यावेत. यामुळे त्यांची बुद्धी तीक्ष्ण राहते आणि वाढ देखील चांगली होते. टिप नंबर तीस, आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी रिफाईंड तेलाऐवजी शुद्ध घाणीचे, नारळाचे, मोहरी, शेंगदाणा किंवा तिळाचे तेल वापरावे. टिप नंबर एकतीस, ड्रायफ्रूट्स खाताना रोज फक्त चार ते पाच काजू आणि बदाम खावेत. तसेच एक अक्रोड, तीन चार पिस्ता असे मिळून मूठभर ड्रायफ्रूट्स खावे. जास्त ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने शरीराला फायदा होण्याऐवजी नुकसान होते. टिप नंबर बत्तीस, तसेच उन्हाळ्यामध्ये ड्रायफ्रूट्स खाऊ नये. यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते. टिप नंबर तेहतीस, ज्यांना अजिबातच भूक लागत नाही त्यांनी जेवणाआधी एक इंच अद्रक आणि सैंधव मीठ खावे. यामुळे लगेच भूक लागते. टिप नंबर चौतीस, ज्या स्त्रियांना मूळव्याधाचा त्रास असतो त्यांनी मसाले, तिखट, बाजरी, नॉनव्हेज याचे सेवन टाळले पाहिजे. यामुळे मूळव्याधमध्ये आराम मिळतो. टिप नंबर पस्तीस, ज्यांना तूर डाळीमुळे ॲसिडिटी होते त्यांनी वरण बनवताना तूर डाळीऐवजी मूग डाळीचे वरण बनवावे किंवा दोन्ही डाळी समान प्रमाणात घेऊन वरण बनवावे. टिप नंबर छत्तीस, स्त्रियांनी स्वयंपाक करताना तिखट, मसाले यांचे प्रमाण कमी ठेवावे. तसेच धना पावडर, जिरा पावडर किंवा बडीशेपची पावडर हे देखील वापरावे. यामुळे पदार्थाला चव तर येतेच, परंतु तिखट मसाल्यांमुळे देखील होणारा त्रास होत नाही. टिप नंबर सदोतीस, सकाळी उपाशी पोटी कधीही आंबा खाऊ नये.
यामुळे लिव्हरमध्ये उष्णता वाढू शकते. टिप नंबर अडोतीस, वजन वाढवायचे असेल तर जेवणानंतर केळी खावी, परंतु वजन कमी करायचे असेल तर उपाशीपोटी केळी खावी. उपाशीपोटी केळी खाल्ल्याने वजन कमी होते. टिप नंबर एकोणचाळीस, वयोवृद्ध लोकांनी आपल्या आहारामध्ये दूध, तूप, लोणी, पनीर हे थोड्या प्रमाणात का होईना पण घ्यावे. यामुळे सांध्यांचे आजार, गुडघेदुखी होत नाही, कारण दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टिप नंबर चाळीस, लहान मुलांचं जर वजन वाढत नसेल तर त्यांना रोज तूप किंवा लोणी खायला द्यावे. यामुळे वजन चांगले वाढते. टिप नंबर एक्केचाळीस, प्रेग्नन्सीमध्ये नारळ पाणी, संत्री किंवा मोसंबी खाणे अतिशय फायदेशीर असते. यामुळे गर्भाला पाण्याची कमतरता कधीच येत नाही. टिप नंबर बेचाळीस, आजकाल तरुण मुलामुलींना देखील केस पांढरे होण्याची समस्या असते. याचे कारण म्हणजे अति तिखट किंवा अतिउष्ण पदार्थ खाणे. म्हणून आपला आहार सकस कसा राहील याकडे तरुण पिढीने लक्ष देणे अतिशय गरजेचे आहे. टिप नंबर त्रेचाळीस, आवळा किंवा ॲलोवेरा ज्यूस जरी आरोग्यासाठी फायदेशीर आहे तरी देखील जे लोक खूप बारीक आहेत त्यांनी आवळा ॲलोवेरा ज्यूस घेऊ नये. त्याऐवजी दिवसभरामध्ये केव्हाही एखादा आवळा खाल्ला तरी चालतो. चौवेचाळीस किंवा वजन कमी असलेल्या लोकांनी आवळा खायचा असेल तर आवळ्यापासून बनवलेला मुरांबा किंवा आवळा कांडी खावी, कारण आवळा ॲलोवेरा ज्यूस पिल्याने वजन कमी होते. अनेक आजारांवर गोमूत्र देखील फायदेशीर असते, परंतु गोमूत्र घेण्याआधी एकदा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा, कारण गोमूत्र उष्ण असते, त्यामुळे काही जणांना फायदा होतो पण काही जणांना त्याचे नुकसान होऊ शकते.